महाराष्ट्रात चौथ्या टप्प्यामध्ये अकरा लोकसभेच्या जागावर मतदानाची प्रक्रिया पूर्ण पडली. आतापर्यंत झालेल्या तीन टप्प्यामध्ये चोवीस जागेसाठी मतदान पूर्ण झाले, तर उर्वरित राहिलेल्या तेरा जागेसाठी वीस मे रोजी मतदान होणार आहे. परंतु आज झालेल्या अकरा लोकसभेच्या मतदानाची जी जागा आहेत त्या लोकसभेच्या जागेवरती नेमके कुठला पक्ष हा आघाडीवर आहे, ग्राउंड रियालिटी नेमकं काय आहे, ग्राउंड रिपोर्टचा जर अभ्यास केला तर या अकरा जागेपैकी कुठला उमेदवार कुठली जागा जिंकतो आहे आणि कुठला उमेदवार हा पिछाडीवर पडलेला आहे, चला पाहूया ग्राउंड रिपोर्ट नेमका काय आहे तो. नमस्कार, मी अनिल गहिरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. मतदानाची प्रक्रिया पार पडलेल्या या अकरा जागेपैकी सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला मतदारसंघ आहे तो आहे नगर. नगरमध्ये मागच्या वेळेस सुजय विखे हे पहिल्यांदा लोकसभेच्या आखाड्यात उतरले होते, त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्या विजयाचा मार्ग हा एकतर्फी होता. परंतु यावेळेस तशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये दिसत नाहीये. विखे पाटील यांच्या अवतीभोवती त्यांच्याच पक्षातील काही सहकार्यांनी उघडपणे विरोधाची भूमिका घेतली आहे. त्यातच ऐनवेळी निलेश लंके हे अजितदादा गटातून शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आणि त्यांनी नगर लोकसभेची उमेदवारी मिळवली. निलेश लंके यांची लोकप्रियता पाहता यंदा सुजय विखे यांना नगर लोकसभेमध्ये झटका लागण्याची शक्यता असल्याचं ग्राउंड रिपोर्टवरून तरी दिसून येते. त्या पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि चर्चेत राहिलेला मतदारसंघ आहे तो आहे बीड लोकसभा. बीड लोकसभेचं वैशिष्ट्य म्हणजे या मतदारसंघामध्ये मराठा ओबीसी हा वाद सातत्यानं असतो, परंतु यावेळेस हा वाद जरांगे पाटील यांच्यामुळे जास्त गडद झालाय. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत जरांगे पाटील हे छोट्या छोट्या गावामध्ये जाऊन आपल्या मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्याला जोरदार पाडा असं आव्हान ते लोकांना करतायत आणि यामुळंच आता गोपीनाथ मुंडे हयात नसल्या कारणानं पंकजा मुंडे यांच्यासाठी ही निवडणूक अतिशय अटीतटीची होणार आहे. त्यामुळे बीड लोकसभा ही पंकजा मुंडे यांच्यासाठी सोपी नसल्याची चर्चा असून कदाचित बजरंग सोनवणे यांच्यामुळं निसटता पराभव सुद्धा पंकजा मुंडे यांचा होऊ शकतो इथपर्यंत तिथे चर्चा सुरू झाली आहे. त्या पुढचा आणि या अकरा जागेपैकी तिसरा महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो आहे मराठवाड्यातील जालना लोकसभा. जालना लोकसभा हा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं केंद्र आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या तिरंगी लढत आहे. मराठा समाजातर्फे मंगेश साबळे हे मैदानामध्ये आहे. अर्थात जरांगे पाटील यांनी कुणालाही त्यांना पाठिंबा दिलेला नाही, परंतु सातत्याने चार पाच टर्म मराठा मताच्या जोरावरच दानवे पाटील जिंकून येत होते. परंतु जर का मंगेश साबळे यांच्यामुळे मराठा मताचं विभाजन मोठ्या प्रमाणात जर झालं तर दानवे पाटील हे जालना लोकसभेमध्ये पराभूत होऊ शकतात. त्यातच अजून भरीस भर म्हणून शिवसेना udhav Thackeray गटाची ताकद सुद्धा त्यांच्या पाठीशी नाही. त्यामुळे मराठा समाजाचं विभाजन किंवा मंगेश साबळे हे किती मतं घेतात यावरच रावसाहेब दानवे यांचं विजयाचं गणित आहे.
त्या पुढचा मतदारसंघ आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा तिरंगी लढत होत असून जलील, भुमरे आणि खैरे यांच्यामध्ये काटेकी लढत आहे. या प्रचारामध्ये या मतदारसंघामध्ये सर्वाधिक म्हणजे संदीपान भुमरे यांच्या विरोधामध्ये जाणारा मुद्दा राहिला तो म्हणजे दारू. संदीपान भुमरे यांचे किती दारूची दुकानं आहेत याचा दानवे आणि चंद्रकांत खैरे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराचा मुद्दा केला. दारू हा मुद्दा जर मतदारांना प्रभावित जर केला तर यावेळेस शिंदे गटाचे संदीपान भुमरे हे मोठ्या मताधिक्याने पराभूत होऊ शकतात, किंबहुना ते तिसऱ्या क्रमांकावर देखील फेकले जाऊ शकतात, अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे. त्या पुढचा मतदारसंघ आहे तो आहे मावळ. मावळमध्ये विद्यमान खासदार श्रीरंग बारणे हे शिंदे गटातर्फे मैदानामध्ये आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये udhav Thackeray गटातर्फे संजोग वाघेरे पाटील हे मैदानात आहेत. संजोग वाघेरे पाटील यांची उमेदवारी ही फार पूर्वी म्हणजे जवळपास चार पाच महिन्यापूर्वीच जाहीर झाली होती, त्यामुळे याचा ॲडव्हान्टेज त्यांना भेटला. परंतु बारणे यांची जी उमेदवारी आहे ही अतिशय शेवटच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी घोषित झाली. बारणे हे सलग दहा वर्षे त्या ठिकाणचे खासदार आहेत. संजोग वाघेरे पाटील यांच्याकडे जाणारा प्लस पॉईंट जर पाहिला तर संजोग वाघेरे यांचे अजितदादा पवार असतील किंवा इतर पक्षीय नेत्यांशी चांगले संबंध आहेत. ग्राउंड रियालिटी जर पाहिली तर यावेळेस मावळ लोकसभा मतदारसंघामधून श्रीरंग बारणे यांना देखील झटका लागू शकतो आणि ठाकरे गटाचे संजोग वाघेरे हे विजयी होतील असे संकेत मिळत आहेत. त्या पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ तो म्हणजे शिरूर. शिरूर लोकसभेमध्ये आपल्याला माहितीच आहे शरद पवार गटाकडून अमोल कोल्हे हे मैदानात आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये आढळराव पाटील हे अजित पवार गटामध्ये जाऊन हे घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. या ठिकाणी अमोल कोल्हे निवडून कसा येतो अशी जाहीर दमबाजी करून अजितदादा यांनी हा मतदारसंघ चर्चेत आणला होता. परंतु लोकप्रियतेच्या बाबतीत आपण पाहिलं गेलं तर आढळराव यांच्या पुढं अमोल कोल्हे हे काही पावलं हे पुढं असल्याचं दिसून येत आहे. अमोल कोल्हे यांनी आपण आता पाच वर्ष अभिनय क्षेत्रापासून दूर राहून संपूर्ण वेळ मतदारसंघात येणार असल्याचं देखील बोललं जात आहे. ठाकरे गटाची त्यांना मिळणारी साथ आणि आढळराव पाटील यांनी ठाकरे गट सोडताना शरद अजितदादा पवार यांच्यावर केलेली टीका, राष्ट्रवादीचा होणारा आपल्याला त्रास, एवढी सगळं बोलून एवढी सगळी टीका करून सुद्धा शेवटी त्यांना उमेदवारीसाठी अजित पवार गटात केलेला प्रवेश लोकांना फारसा रुचलेला नाही. त्यामुळे या मतदारसंघामध्ये सुद्धा शरद पवार गटाचे डॉक्टर अमोल कोल्हे हे विजयी होतील अशी शक्यता आहे. त्या पुढचा मतदारसंघ येतो पुणे. पुणे जिंकण्यासाठी त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी बरेच प्रयत्न केले. राज ठाकरे यांनी देखील भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी सभा घेतली, तर काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर मैदानामध्ये आहेत. रवींद्र धंगेकर यांनी काही कालावधीपूर्वी त्या ठिकाणी कसबा विधानसभेमधून भाजपच्या उमेदवाराला पराभूत करून एक चमत्कार केला होता. त्यामुळे धंगेकर यांची एक सामान्यातले सामान्य उमेदवार अशी ओळख आहे. त्यांच्या विजयासाठी udhav Thackeray यांनी पुण्यात सभासुद्धा घेतली होती. राज ठाकरे, नरेंद्र मोदी या मोठ्या रथी महारथींच्या सभा होऊन सुद्धा मुरलीधर मोहोळ यांची जागा धोक्यात असल्याची चर्चा असून रवींद्र धंगेकर हे कसबा विधानसभेसारखेच निकालाचे त्या ठिकाणी रिपीट करतील अशी चर्चा आहे. त्या पुढचा मतदारसंघ आहे तो उत्तर महाराष्ट्रातील जळगाव. जळगावमध्ये उन्मेष पाटील यांना उमेदवारी नाकारल्यामुळे उन्मेष पाटील हे ठाकरे गटात गेले आणि त्यांनी करण पवार पाटील यांना udhav Thackeray यांना उमेदवारी द्यायला सांगितली आणि त्यामुळे सुरुवातीला भारतीय जनता पक्षासाठी एकतर्फी वाटणारी जळगाव लोकसभा अतिशय काटेकी लढतीवर येऊन ठेपली आहे. परंतु ओव्हरऑल जर भारतीय जनता पक्षाची ताकद जर बघितली तर जळगावमध्ये कमी मताधिक्याने का होईना परंतु त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या स्मिता वाघ या थोड्या मताधिक्याने निवडून येतील अशी चर्चा जळगावमध्ये आहे. त्या पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे रावेर. रावेरमध्ये शरद पवार गटाकडून रक्षा त्या ठिकाणी रोहिणी खडसे यांनी मैदानामध्ये उतरावं असं पक्षानं सांगितलं, मात्र त्यांनी निवडणूक लढण्यास नकार दिला. भारतीय जनता पक्षाकडून त्या ठिकाणी रक्षा खडसे पुन्हा एकदा मैदानामध्ये आहेत, परंतु गेले दहा वर्ष त्यांची निष्क्रियतेचा मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चर्चेला झाला. परंतु स्थानिक आणि राज्य पातळीवर मुद्द्यांची चर्चा होऊ न देता हिंदू मुस्लिम आणि कुठेतरी राम मंदिर यासारख्या मुद्द्यावर भाजपने निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधातील उमेदवार शरद पवार गटाचे त्या ठिकाणी जे पाटील म्हणून जे उमेदवार आहेत त्यांची आर्थिक ताकद जर पाहिली तर त्या ठिकाणी रक्षा खडसे यांचा यावेळेस धक्कादायक पराभव होऊ शकतो अशी चर्चा आहे. त्या पुढचा मतदारसंघ येतो अर्थातच नंदुरबार. नंदुरबारमध्ये भाजपकडून हिना गावित तर त्यांच्या विरोधामध्ये गोवाल पाडवी हे काँग्रेसकडून किल्ला लढवत आहेत. दोघांच्याही विजयासाठी अगदी दोन दिवसापूर्वी त्या ठिकाणी गोवाल पाडवी यांच्या विजयासाठी प्रियंका गांधी यांनी मोठी सभा घेतली आणि या सभेला मोठी गर्दी झाली होती. त्या गर्दीचा अंदाज जर आपण बघितला आणि नंदुरबारमध्ये जो प्रतिसाद काँग्रेसच्या सभेला मिळतोय तो पाहता हिना गावित यावेळेस पराभूत होतील अशी चर्चा, अशी ग्राउंड रिपोर्ट नंदुरबार लोकसभेतून येतोय. आणि सगळ्यात शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे शिर्डी लोकसभा. शिर्डी लोकसभेमध्ये यंदा तिरंगी लढत आहे. ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे मैदानामध्ये आहेत तर महायुतीकडून विद्यमान खासदार लोखंडे मैदानामध्ये आहेत. मात्र या दोघांमध्ये इंटरेस्टिंग आणि मोठी आघाडी ज्यांनी घेतली त्या वंचितच्या उत्कर्षा रूपवते यांनी. रूपवते यांना महाविकास आघाडीकडून तिकीट हवं होतं, मात्र ते न भेटल्यानं काँग्रेसच्या नेत्या रूपवते यांनी वंचितमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी वंचितची उमेदवारी मिळवली.
वंचितच्या माध्यमातून त्यांनी देखील कडवं आव्हान उभं केलं असून असं असलं तरी प्रमुख लढाई जी आहे ती लढाई लोखंडे विरुद्ध वाकचौरे अशीच होणार असल्याची शक्यता आहे. या तिघांच्या लढाईमध्ये रुपवते नेमक्या किती मतं घेतात हे पाहणं उत्सुकता असणार आहे. परंतु या मतदारसंघामध्ये कदाचित धक्कादायक निकाल सुद्धा लागू शकतो. याचं कारण काँग्रेसमध्ये रुपवते यांचा असलेला त्या ठिकाणी संबंध त्यांच्या मोठ्या नेत्यांशी, कारण त्यांचं आत्तापर्यंत राजकारण हे काँग्रेसच्या माध्यमातून झालं. त्यामुळे जर काँग्रेसनं प्रामाणिकपणे जर ठाकरे गटाच्या उमेदवाराला मदत केली असेल तर आणि तरच ठाकरे गटाचे वाकचौरे निवडून येऊ शकतात, अन्यथा रुपवते किंवा लोखंडे यांच्यापैकी कोणीतरी एक बाजी मारेल. या संपूर्ण विश्लेषणाबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.